जय शिवराय.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
एक मराठा.
लाख मराठा.
हो, मी कल्पना चव्हाण, जिजाऊ ब्रिगेडची जिल्हाध्यक्ष नांदेडची. मला एकच सांगायचं आहे की आज सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे, कारण मनोज दादामुळे आम्हाला हा आनंद पदरात पडलेला आहे आमच्या सर्व मराठ्यांचा. कारण मनोज दादाच्या पाठीमागे खंबीरपणे आमचा मराठा समाज जो उभा टाकला होता तो केवळ स्वार्थापोटी नाही, तर दादांनी सर्व समाजासाठी आंदोलन केलं, स्वतःसाठी केलेलं नाही. हे एक बाब लक्षात ठेवावं लागेल. एक माणूस म्हणजे जे की आपल्या समाजासाठी, उन्नतीसाठी समाजाच्या काही करू शकत असेल तर ते मनोज दादाने आपल्या ताकदीतून दाखवून दिलेलं आहे. आणि हे भारतातच नव्हे तर सगळ्या जगाला हे उदाहरण आहे की मराठ्यांचं शांततेत झालेले आंदोलन हे ऐतिहासिक ठरणार आहे, जगाला वंदनीय ठरणार आहे. कारण शिवाजी महाराजांचे आम्ही सगळेजण भक्त आहोत, तर शिवाजी महाराजांच्या शांततेच्या आणि ज्या लढ्याच्या पद्धतीनं आम्ही जी लढाई दिली त्याला कुठंतरी आज यश मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये सर्व मराठा बांधव दादा सोबत आहेत आणि याच्या पुढेही सुद्धा राहू. आणि आता आम्हाला असं वाटते की हे आरक्षण आम्हाला भेटलेलं आहे, पण याच्यामध्ये दगाफटका जर झाला तर याच्यानंतर साम दाम दंडभेद मराठ्यांचं रौद्र रूप समाजाला नव्हे तर सर्व देशाला पाहायला मिळेल, हेच मी म्हणू इच्छिते. आणि आम्हाला जो आनंद झाला आहे तो आज गगनात मावत नाही. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.